नमस्कार. येत्या नऊ तारखेला म्हणजेच नऊ नोव्हेंबरला एक भव्य दिवस मैदान पार पडते, श्रीनाथ केसरी, आणि या मैदानाची ओळख आहे फॉर्च्युनरचं मैदान म्हणून. मित्रांनो, या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील सर्व टॉप नंदी, टॉप पायऱ्या सज्ज आहेत. असाच एक दोन आपण टॉप पायरे पाहूया. दोन्हीसुद्धा घरच्या घरचा साज आपल्याला पाहताना दिसेल. पहिला म्हणजे उर्मिलताई गायकवाड यांचा घरचा साज म्हणजेच अर्जुन आणि कंदूर राजा हा जोड आपल्याला पाहताना दिसेल. दुसरा जोड तो सुद्धा घरचा साज म्हणजेच बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा. तेजासोबत आपल्याला चित्तर पळताना पाहायला मिळेल. हा मित्रांनो घरचा साज सज्ज आहे. तर नक्कीच या दोन्ही जोड्यांना, तेजा चित्तरला, अर्जुन राजाला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय? फॉर्च्युनचा मानकरी कोण होईल? कमेंट करून नक्कीच सांगा. चाल मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.